सुप्रभात मंडळी, सकाळचे आता वाजलेले आहेत 6:30 आणि मी आहे पँगाँग लेकजवळ. माझे ओठ फाटले आहेत म्हणून बोरोलिन लावलंय. जबरदस्त थंडी आहे इथे, जबरदस्त थंडी आहे. आणि आजचा जो प्रवास असणार आहे आपला तो असणार आहे पँगाँग ते हानले. थोडा ऑफ रोड पॅच पण असेल आज. काल आम्ही प्रवास केला तुर्तुक टू पँगाँग. त्याच्यात आम्ही दोन पास केले, एक होता वरीला पास आणि एक होता चांगला पास. आणि आता हळूहळू सनराईज होतोय, सूर्यनारायण हळूहळू डोंगराच्या आडून वरती ढगात येत आहेत. आणि सूर्य जेव्हा वर येईल ना तेव्हा या पाण्याचा कलर बघा. आता तुम्हाला हे नॉर्मल पाणी वाटत असेल ना, थोड्या वेळाने मी तुम्हाला हे पाणी दाखवतो पूर्ण निळाशार. आणि याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे या पाण्याचं? प्रत्येक जागोजागी आहेत ना एक ब्ल्यू शेड्स आहेत या पाण्याला. ते आता थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवतो. जसा सूर्य वर येईल ना डोक्यावर तसा याचे शेड्स बघा. अरे वा रईस भाई, गुड मॉर्निंग रईस भाई.
बात किससे कर रहा है? ये सोच नहीं रहे होंगे।
ये तो अपना व्लॉग चालू है.
हाँ,
आज क्या है, आज क्या प्लान है अपना? आज जाना है हनले.
अपना ले। हेलो।
ये अपने रईस भाई है, ये अपने मैकेनिक, अपने ड्राइवर, अपने सपोर्ट सिस्टम, आज के राइड के अपने सब कुछ है ये डे वन से. कभी कुछ राइड करना हो तो इनसे कांटेक्ट करना, मैं नंबर देता हूँ नीचे, ठीक है? हेल्प करोगे ना?
हाँ, पूरी पूरी।
<laughs> हाँ.
आज हनले जाएंगे। हनले का थोड़ा रास्ता है जो पतला है और वो रास्ता कुछ इस तरह होगा ऐसे जंपिंग, इसलिए हम टाइम से निकल रहे हैं, 7 बजे ही निकल रहे हैं।
अच्छा, okay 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 okay. तो ऑफ रोड पैच कितना होगा आज?
ऑफ रोड होगा कम से कम 60 kilometres.
60 kilometres off road है आज. ओ my God, सही आहे. आज वेगळाच ॲडव्हेंचर होणार आहे. ह्या बघा बाईक्स इथे लावल्यात जबरदस्त. खाली तिकडे जाऊया, खाली तिकडे मस्तपैकी थ्री इडियट्सचे ते तीन बोचे आहेत, तिकडे मस्तपैकी शूट करूया. आणि बाईक्स वगैरे ठेवलेले आहेत तिकडे. हे लोक इकडे ना 50-50 रुपये घेतात त्याचे, बट मी तुम्हाला सजेस्ट करेन की अर्ली मॉर्निंग जर तुम्ही गेलात ना तर तिकडे कोण नसतं, तुम्ही फ्रीमध्ये तिकडे काढू शकता फोटो वगैरे. आणि आमचा जो स्टे होता तो होता फ्रंटियर कॉटेज या ठिकाणी होता. माझी SD adventure हवा खाते थंड थंड. आणि हे बघा असे काहीतरी कॉटेजेस होते, चांगले होते. आतमध्ये हीटरची सुद्धा सोय होती. Suraj, good morning.
Morning.
काय बोलतो, झोप कशी आली?
मस्त एकदम, खूप थंडी होती, सुंदर अशी झोप लागलेली आहे. आता पुन्हा थंडी वाजते पण ठीक आहे, आपल्याला थोडा Environment enjoy करायचं आहे.
Yes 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 तुम्ही तो फोटो काढून आलात ना काल?
पँगाँग लेक.
ते वाले?
हो, काल आम्ही काढला. पुन्हा आम्ही करणार आहे.
बघूया आता आम्हाला.
काल आम्ही पे केले 50 रुपये, आज फुकटमध्ये.
आज फुकट. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गोप्रो व्ह्यूमध्ये. ॲक्च्युली माझ्या गोप्रोच्या माईकने मला इथे दगा दिला, त्यामुळे आता व्हॉइस ओव्हरद्वारे तुमच्याशी मी संवाद साधतोय. आतापर्यंत पँगाँग लेकच्या बाजूने राईड करत जायचं हे स्वप्न पाहत होतो, ते आज आता पूर्ण होत आहे. खरंच हा अनुभव माझ्यासाठी खूपच सुंदर होता. मी पहिल्यांदाच असं निळाशार क्रिस्टल क्लिअर पाणी इतक्या जवळून पाहिलं होतं. खरं सांगू, पँगाँग लेक खूप सुंदर आहे आणि खूप मोठी आहे. आता जवळजवळ अर्धा तास झाला मी या लेकच्या बाजूने प्रवास करतोय, पण ही लेक काय संपायचं नावच घेत नाही. ही लेक एवढी मोठी आहे ना की अर्धी चायनामध्ये गेली आहे. आजचा जो प्रवास आहे तो हानलेपर्यंत आहे आणि उद्या आम्ही 19,000 फूट उंचीवर असलेला उमलिंगला पास करणार आहोत, जो की जगातील सर्वात हायेस्ट मोटरेबल पासमध्ये मोजला जातो. पण आता त्याच्याही वरती BROने मिगला हा पास बनवला आहे, जो समुद्रसपाटीपासून 19,400 फूट उंचीवर आहे. पण आम्ही जेव्हा राईड करत होतो तेव्हा उमलिंगला हाच आमच्यासाठी वर्ल्ड्स हायेस्ट मोटरेबल पास होता, कारण तेव्हा मिगला पास हा बनलाच नव्हता. आम्ही राईड करून घरी आल्यावरती 5 दिवसांनी हा मिगला पास बनला.
चला, काही प्रॉब्लेम नाही. पुन्हा लडाखला येण्याचं एक नवीन कारण तर मिळालं. चला, आता नेक्स्ट टाइम आता लडाख करेन तेव्हा नक्कीच मिगला पास करेन. ठीक आहे, चला तर आता पुन्हा तुम्ही राईड एन्जॉय करा. तर आता माझा माईक चालू झाला आहे, तर डायरेक्ट तुम्ही आता माझी लाईव्ह कॉमेंट्रीज ऐका. चला.
भाई, थोडं तरी चाललो की लगेच श्वास फुलतो यार इकडे. भाई, भलताच सीन आहे इकडे यार. ज्यांना ब्रिदिंग इश्यू असेल, अस्थमा असेल भाई, त्यांनी स्पेशली काळजी घ्या इकडे. आपल्याला तर आवडलं बाबा लडाख. आता फक्त स्पिती बाकी आहे, स्पिती करायचं आहे, झंस्कार करायचं आहे. फायनली आता जाऊन आपण पँगाँग लेक सोडली आहे आणि पँगाँग लेक आहे ना, ती अशी टर्न घेते चायनाच्या दिशेने आणि चायनामध्ये एंटर करते. आपण सरळ जातोय हानलेच्या दिशेने. आता रिझांगला वॉर मेमोरियल लागेल काही किलोमीटर नंतर. टाईम अजून एवढा लवकर तर नाही येते, बट आता एक ऑफ रोड टेरेन येईल जिथे रस्ताच नसेल, तिथे फक्त आपल्याला टायर मार्क्स बघत जायचे आहेत आणि ओपन लँडस्केप असतील. बघूया आता, तेव्हा फक्त रायडर्स लोकांना एकत्र जायचं आहे सर्व. बाजूला बघा ना, लेफ्ट साईडला फुल ग्रीनरी आहे, फुल ग्रीनरी आहे. आणि इथे याक आहेत ना, याक, ते चरतायत. याक समजला ना तुम्हाला? याक तो प्राणी असतो, तो बैलासारखा इकडचा केसाळ तो प्राणी. गायींना हिरवं गवत पण पुरेसं आहे इकडे. आपले सर्व रायडर्स थांबले तिकडे, वेट करतायत सर्वांचा यायचा, कारण इथे दोन रस्ते, दोन फाटे फुटलेत. राईटला जायचं ना आपल्याला? राईटला जायचं ना? इथून जायचं?
आता 2 दिवस नेटवर्क नाही आहे.
हा आता सरळ कसा जाणार?
आता आपण स्ट्रेट आहे ना, आता तो रोड बनलाय भाई, आता तर काही
ऑफ रोड नाही आहे आता.
वाटत तरी नाही. आता एवढा चांगला रोड दिसतो.
सही आहे मग, चलो सही आहे, गुड न्यूज. मग आता बनला रोड हा?
लास्ट इयरच बनलाय.
चलो ग्रेट. चला तर हा रोड आता कंटिन्यू करूया. आता बऱ्यापैकी रोड बनला आहे असं शुभम बोलला आपल्याला. चला तर आता ह्या रस्त्याची कंडिशन आता आपण पाहूया की कशी आहे कंडिशन. 2 वर्षाआधी तर रस्ता हा खूपच खराब होता, म्हणजे लिटरली ट्रेल होता, ऑफ रोड ट्रेल पूर्ण. I hope की पुढे पण असाच रोड मिळेल. आजूबाजूला पूर्ण ग्रीनरी, पाणी वाहत आहे आणि मधून हा असा रस्ता आहे. सगळं बर्फ वितळलेलं पाणी हे खाली जमिनीवर आलंय. दोन फाटे फुटले, कन्फ्यूज झाले रायडर्स. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, फाटी फाटी फाटी. आणि इथे नेटवर्क पण नाही. ठीक आहे, एक लेफ्ट जरी चुकलात ना तुम्ही, कुठेतरी भलतीकडेच घुसाल, नाही तर एक तर चायनामध्ये तरी पोचाल. जर तुम्हाला समजलं नाही तर कोणातरी लोकल लोकांना विचारा इकडे. आता हा राईट घेतला आहे या ठिकाणी. पूर्ण असा या गावागावातून रस्ता आहे. हा रस्ता मला थोडा कन्फ्युजिंग वाटला. काय रोड बनवलाय यार, एक नंबर रोड बनवलाय.
जबरदस्त, एक नंबर, एक नंबर, मस्त रोड झालाय भाई साहब, काय रस्ता आहे यार. आणि आता आपण पोचलो आहोत रिझांगला वॉर मेमोरियलला. आपल्या भारताचा तिरंगा फडकताना दिसतोय समोर आपल्या. पहिला आपण केलेला कारगिल वॉर मेमोरियल, त्यानंतर आपण केलं लेमध्ये हॉल ऑफ फेम आणि आता आपण करतो आहोत रिझांगला वॉर मेमोरियल.
लद्दाखच्या थंड निर्जन पर्वतरांगांमध्ये एक उभा आहे स्मारक. भारतीय सैनिकांच्या अमर शौर्याची साक्ष देत रिझांगला वॉर मेमोरियल. 1962 साली भारत चीन युद्धात इथे 13 कुमाऊन बटालियन सी कंपनीतील फक्त 120 जवानांनी तब्बल 1,500हून अधिक चीनी सैन्याला तोंड दिलं. कॅप्टन शैतान सिंग यांच्या नेतृत्वाखाली हे सैनिक अखेरच्या श्वासापर्यंत लढले. कुणी मागे हटलं नाही, कुणी शस्त्र खाली ठेवलं नाही. आज या स्मारकावर कोरलेलं प्रत्येक नाव सांगतं एक बलिदानाची कथा. ही जागा फक्त दगडांची नाही, तर शौर्य, देशभक्ती आणि भारतीय सैनिकांच्या अढळ निर्धाराची आहे. रिझांगला, जिथे हाडं गोठवणाऱ्या थंडीतही सैनिकांच्या छातीत देशप्रेम धगधगत होतं आणि म्हणूनच हे युद्धभूमी नाही, तर अमर जवानांचं मंदिर आहे. जय हिंद, जय भारत.
तर मित्रांनो, आत्ता जस्ट रिझांगला मेमोरियल आम्ही पाहिला. इकडे जे माहिती देतात ना, ते शूट करायला अलाउड नाही. तर तुम्ही इथे या ठिकाणी याल ना, तरच तुम्हाला समजेल की इकडची स्टोरी काय. आणि इकडे ना 13 ते 15 मिनिटाचा आहे ना एक व्हिडिओसुद्धा दाखवतात, असं डॉक्युमेंटरी टाईप, आणि त्याच्यात सर्व वॉरबद्दल जी माहिती आहे ना, ती या ठिकाणी दिली जाते. पाठी आपल्या वीर जवानांचं स्मारक आहे आणि आपला तिरंगा फडकतोय आणि असं काहीतरी हे रिझांगला वॉर मेमोरियल आहे. चला तर आता निघूया, पुढचा प्रवास आपण सुरू करूया. जबरदस्त आहे, इथे या, अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. खूप छान आहे, खूप सुंदर लोकेशन आहे. या, आपल्या वीर जवानांबद्दल माहिती तुम्हाला इथे नक्कीच मिळेल. तर चला मित्रांनो, रझांगला वॉर मेमोरियलच्या इथून आता आपण पुन्हा मोटो ब्लॉगिंग सेटअपमध्ये आलो आहोत आणि आता आपण जात आहोत हानलेच्या दिशेने. काय स्टोरी सांगितली यार आतमध्ये. आणि तो जो 13 मिनिटाचा जो मूवी होता ना, मूवी म्हणजे डॉक्युमेंटरी, अंगावर लिटरली काटा आला की कसे तेव्हा सैनिक लढले असतील एवढ्या -40 डिग्री सेल्सिअसमध्ये. भाई, म्हणजे खायची गोष्ट नाही यार. आणि ती जी समोरची लांब जी दिसते ना चोटी, त्याच्यावरती ते वॉर झालेलं आणि तिकडे आपले बंकरसुद्धा आहेत. आणि हा जो काळा डोंगर दिसतोय ना, हा सर्व आहे चायनामध्ये.
आणि चायना बॉर्डर त्या साईडला पाठी चायना आहे. मला तर खूप नवीन माहिती या ठिकाणी समजली. जसं की कारगिलमध्ये सुद्धा कारगिल वॉरबद्दल माहीत होतं, पण एवढं डीपली नव्हतं माहिती. ते फक्त त्या जागेवर जाऊनच समजतं. आणि इकडे आल्यावर इकडची डीप माहितीसुद्धा मला या ठिकाणी आल्यावरच समजली आहे. चला आता जाऊया आपण हानलेच्या दिशेने. काय रस्ते आहेत यार, बघा ना, मी 80ला क्रूज करतोय आणि सरळ थ्रॉटल देऊन ठेवलाय फक्त. काय रस्ता बनवलाय यार, जबरदस्त, एकदम सरळ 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 सरळ. म्हणजे पहिल्यासारखा ऑफ रोडिंग लडाख आता राहिलाच नाहीये. फक्त थ्रॉटल ठेवून द्या आणि सुद्धा लडाख एक्सप्लोअर करा. पहिला हीच एवढी भयंकर ऑफ रोडिंग होती ना, ती ऑफ रोडिंग सोडून आता बघा काय झालं, पूर्ण रस्ता बनवला. पण इथे ना गाडीचा पिकअप आहे ना तुमचा ड्रॉप होणारच होणार. हा. समजतं लगेच की गाडीचा पिकअप ड्रॉप होत आहे, कारण लो ऑक्सिजन लेवल एरिया आहे. गाडी जेवढी पळायला पाहिजे तेवढी पळत नाही आहे. हे बघा, पूर्ण वाळवंटात या ही अशी काटेरी झाडं उगली आहेत. काही नाही आहे आजूबाजूला, सरळ रस्ता आहे. इथे गाडी तुमची बंद पडली तर तुम्हाला एकच फक्त मदत करू शकतात, ते म्हणजे आपल्या आर्मीचे जवान. Welcome to Sagala high pass, altitude 15,260 feet. समुद्र सपाटीपासून हा 15,260 फुटांवर आहे. आपण काय करतोय, वर अल्टिट्यूडला चढतोय, परत खाली उतरतोय, परत वर चढतोय, परत खाली उतरतोय. आता उद्या तर आपण असले वर चढणार आहे ना, 19,300 फुटांवर आपण चढणार आहे. आणि आता आपण आहोत 15,000, ऑलमोस्ट 15,000 फुटांवरती आपण आहोत समुद्र सपाटीपासून. भाई, हा पास फक्त तुम्हाला दाखवायला आहे. बघा, इथून गाडी टाकली मी. चला, लोमा इथून 30 किलोमीटर आहे. परमिट हिमांशु भाई के पास है.
फिर ठीक है, वो आ जाएगा, वो करा देगा.
ठीक है, इधर परमिट दिखाना है ना अपने को?
बाकी आप एंट्री हैं?
परमिट दिखाना है इधर?
नहीं, एंट्री एंट्री.
सिर्फ एंट्री करना है ना? हाँ, तो कर देंगे ना अपने वो लोग.
अपना अपना बाइक का.
क्या वो नंबर देना ना, बाइक का नंबर.
हाँ, बस.
जा, एंट्री करून है दिशा.
सर, जय हिंद. Thank you Vishal.
तो बोलते हैं स्कूटी लेके कहाँ आया है भाई?
मानना पड़ेगा, स्कूटी लेके हम पहाड़ों में घूम रहे हो आप.
हाँ.
<laughs>
हिम्मत को सलाम आपकी को.
चढ़ नहीं रही है, फिर भी 10 के स्पीड पे चढ़ा रहा है वो. <laughs> इथे विशाल आपल्या गाडीत पेट्रोल भरतोय. भाई, किती संप खाली झाली टाकी.
हे बघ, नशीब घेतलाय 7 लिटर.
मग.
हे बघ, टाकी खाली.
काय बोलतो भाई, जे कोणी ॲक्टिवावर येणार असाल, हे बघा, असं गॅलन खाली, असं गॅलन स्वतःसोबत कॅरी करा.
हा.
काय बोलतो विशाल?
अदरवाईज खूप अवघड आहे.
मग एक तर ऑलरेडी
नसला, गाडी बंद पडली, काही नाही होऊ शकत.
झालं. फक्त आर्मीवाले मदत करू शकतात बस, बाकी कोण नाही. चल ठीक आहे, हे ठेवून दे, कामाची गोष्ट ही.
शेला, तुला हसायला काय येते एवढं बरं?
आता बोलतोय असं तर काय हसता?
तुझा प्रॉब्लेम हेच आहे.
<laughs> चल.
शेलार एक नंबर.
ये रुके क्यों है वहाँ?
शेलारकडे चाय पियाला जायचं आपल्याला.
हे शेलारची टपरी आहे.
टपरी नाही, दुकान आहेत शेलारची, शेलार चहा.
प्रज्वल, आपण गाडी घेऊन जाऊ.
येस, पक्का.
मी प्रज्वलच्या गाडीवरती बसून येतो.
मी वाट बघी ना पण.
दोघे भाऊ आम्ही येणार. उद्याचा दिवस इतिहास घडवणार आहे माझा.
बघूया, जो होगा सो देखा जाएगा. गणपती बाप्पा मोरया. ओ भाई साहब, आता थोडा ऑफ रोडिंग पॅच लागला आहे. म्हणजे रस्ता तसा आहे पण उबडखाबड आहे, ग्रॅव्हल्स आहेत. स्पीड थोडी कमी झाली आहे. मगाशी मस्त 80 90 100 80 90 100ला क्रूज करत होतो, रस्ता चांगला होता तर. बट आता रस्त्याची अवस्था थोडीशी बिकट आहे, बट ठीक आहे, मॅनेजेबल आहे. एवढा पण खराब नाही आहे की गाडी एकदमच स्लो चालवावी लागते. 50-60च्या स्पीडला क्रूज करतोय. अंजर पंजर सगळे हलून जातात. असं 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 आहे, असं असं लाटा लाटा लाटा. अरे रे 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 रे. आता पुन्हा दोन रस्ते लागलेत. इथे एंट्री नाही आहे. हा रस्ता हानलेला जातो, हानले, लोमा, न्योमा आणि लेला. पँगॉंग टू हानले हा बघा काहीतरी असा रस्ता आहे. ऑफरोडिंग आहे, फुल्ली ऑफरोडिंग. हे मध्ये मध्ये असे पॉट होल्स आहेत, त्याच्यात पाणी आहे आणि चालवताना थोडंसं केअरफुल होऊन चालवायला लागतं आहे, because मध्येच वाळू येते, मध्येच असे खड्डे येत आहेत, मध्येच ग्रॅव्हल्स येत आहेत. ठीक आहे, पण मॅनेजेबल आहे. अजून तरी असा एकदम बेकार ऑफ रोड आला नाही आहे की जिथे एकदमच वाट लागेल. I hope की पुढे येणारही नाही, कारण आपले काय काय रायडर्स आहेत ते बिगनर आहेत. आत्ता आता बाईक चालवलं आहे, म्हणजे एवढ्या लांब यायला शिकले आहेत, तर त्यांना थोडासा प्रॉब्लेम होईल. ठीक आहे, बऱ्यापैकी चाललं आहे, असंच चालत राहूया आणि हानलेला पोचूया. जेव्हा हा रस्ता बनेल ना तेव्हा एक नंबर बनेल, कारण आजूबाजूला बघा ना पूर्ण सँड आहे आणि त्याच्यातून ही वाट काढली आहे. ती पण ठीक आहे, बऱ्यापैकी आहे, बट मध्येच अशी नरम मऊ वाळू येते, तिथे टायर जरा वॉबल करतो. बाकी अशी कडक सँड आहे ना, त्याच्यावर काय प्रॉब्लेम नाही, त्याच्यावर गाडी इझिली निघते. गाडीचा आहे ना मोमेंटम कधी तोडू नका अशा सिच्युएशनमध्ये. मोमेंटम एकदा तुटला ना मग गाडी निघणार नाही. थ्रॉटल सोडू नका, गिअरवर कंट्रोल करा गाडी. ब्रेक पण दोन्ही ब्रेक हळूहळू एकत्र अप्लाय करा, बरोबर सगळं बरोबर गाडी तुमची निघून जाईल.
ITBP, हाँ, एंट्री होगा ना?
बाइक रेत लायक नहीं है, माँ कसम, हाथों में नहीं रुकती है, ये तो टायर है ना ऐसा है ना वो।
हाँ, हिलती है ना ऐसी?
बहुत पूरा स्पीड हो रहा है ऐसे।
हे बरं. तारा 33 किलोमीटर, हानले 44. हानले 44 किलोमीटर आहे. पकडा ना, म्हणजे 1.5-2 तासात पोहोचून जाऊ.
रास्ता होगा बस ये वाला।
क्या बोला, बम्प होगा ऐसे? कितना टाइम लगेगा?
44 किलोमीटर है।
एक घंटा?
अभी नहीं लेंगे, 50 50 चलेंगे, लास्ट 50-60।
बस, चलो सही है, चलो सही है.
आप भी सेफ्टी, हमारे भी सेफ्टी।
चलो सही है, चलो. चला, तर परमिटसुद्धा दाखवलं आपण. लायसन नंबर चेक करतात, फोन नंबर घेतात आणि तुमचं जे परमिट आहे इनर लाईन ते चेक करतात. परमिट जर तुम्हाला काढायचं असेल ना, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन परमिटसुद्धा काढू शकता. परमिट चेक कशाला करतात की त्यांना एंट्री बघायची असते की किती जणं जात आहेत आणि किती जणं, म्हणजे त्यांना रेकॉर्ड ठेवायचं असतं सगळं की किती लोकांनी प्रवेश केला आहे ते त्यांना एंट्री ठेवायची असते. त्याच्यामुळे ते लोक परमिट चेक करतात, आपले आर्मीवाले आणि इकडची पोलीस. सो तुम्हीसुद्धा येत असाल तर परमिट काढायला विसरू नका. परमिट नाही काढलात ते काय 500-600 रुपयात परमिट निघतं. जेवढे तुम्हाला पासेस करायचे असेल ते सिलेक्ट करायचे आणि ते परमिट काढायचं. मग तुमचं ऑनलाईनसुद्धा परमिट काढू शकता किंवा तुम्ही कोणत्या एका लोकल दुकानदाराकडनं, जिथे तुम्ही स्टे करताय, त्याच्याकडनं सुद्धा तुम्ही परमिट काढू शकता. सो ते परमिट काढलात ना, मगच तुम्हाला जायला देतील. आमचं तर काय आमच्या टूर मॅनेजमेंटने काढून ठेवलेलं, तर आम्हाला काय एवढं काढायची गरज नाही लागली. तर सर्व ग्रुपचं एकाच वेळी झालं आमचं. सो ठीक आहे, चला आता हानलेच्या दिशेने जाताना हा जो रस्ता आहे ना, हा थोडा बेटर लागला आहे. पाठी तर खूपच खराब होता. असा रस्ता असेल तर चालवायला मजा येते. आणि हानले इथून आहे 40 किलोमीटर.
तर मित्रांनो, 4:30 वाजता बरोबर आम्ही हानलेला पोचलो आणि मध्ये थोडा ऑफ रोड मिळाला. रस्ते पहिला जसे होते त्याच्यापेक्षा खूप बेटर आहेत आता. पहिला खूप खराब रस्ते होते, आता प्रॉपर टार्मॅकचे रस्ते बनवले. हानलेमध्ये स्टेचे ऑप्शन खूप कमी आहेत. सो तुम्ही येत असाल तर आधीच 1-1.5 महिना आधी बुकिंग करून या. तर आम्हाला असे कॉटेजेस आम्ही घेतलेले आहेत, आमची बुकिंग होती ऑलरेडी. इकडे खूप डार्क स्काय असतो, म्हणजे ते आकाश असतं ते खूप क्लिअर असतं, म्हणून इथून आहे ना स्टार गेझिंग अगदी इझिली करता येते आपल्याला. आपल्याला जे तारे आपल्याला आहेत ना ते खूप इझिली दिसतात आणि खूप क्लिअर दिसतात. इवन मिल्की वे सुद्धा दिसतो. इथे एक ऑब्झर्वेटरीसुद्धा आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता, तिकडे तुम्हाला माहिती वगैरे देतात. पण आम्ही खूप दमलेलो, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही ऑब्झर्वेटरीला. बट तुम्ही जाऊ शकता आणि रात्री इथे स्टार गेझिंगसुद्धा करू शकता. तर चला आता मस्तपैकी आराम करतो, रेस्ट करतो, रात्री जेवतो मस्तपैकी आणि झोपून जातो, कारण उद्या आपला पल्ला असणार आहे उमलिंगलाला. जगातील सर्वात उंच मोटरेबल पास म्हणून तो ओळखला जातो, उमलिंगला पास. सो चला, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा ह्या सिरीजच्या दुसऱ्या पार्टमध्ये, ह्या सिरीजच्या नाही, ह्या पार्टच्या नेक्स्ट पार्टमध्ये. तो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. रायडिंग जॅकेट बघा कसे लटकवलेत आम्ही आणि हा पसारा बघा. Riders life.